सर्वांना क्रांतिकारी जय भीम. मी Vaibhav Sadaphule. आज खरं तर अडीच वर्षाहून अधिक वेळ झाला आहे, जो उल्हास नदी येथे जो नवीन ब्रिज निर्माण झाला आहे त्या ब्रिजला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव देण्यात यावं, कारण की त्या ब्रिजचं आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं ऐतिहासिक नातं आहे आणि या नातासंदर्भात माहिती संपूर्ण बदलापूरला आहे. त्याच्यामुळे आपण ऑक्टोबर दोन हजार एकवीस साली नगरपालिका प्रशासनाला पत्राद्वारे आपण त्यांना विनंती पत्र दिलं होतं की आपण या ब्रिजला विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव देण्यात यावं. त्यानंतर अनेक वेळा प्रशासनासोबत आम्ही भेटीगाठी केल्या, या विषयावरती आम्ही चर्चा केली. प्रत्येक वेळी आम्हाला समोरून सहमती दर्शवली गेली, परंतु आज त्या ब्रिजचं नव्वद टक्केहून अधिक काम पूर्ण झालं आहे, फक्त त्या ब्रिजचं उद्घाटन बाकी आहे. कदाचित पालिका प्रशासन एकतर विधानसभा निवडणुकीची वाट पाहत असेल किंवा नगरपालिका निवडणुकीची वाट पाहत असेल, म्हणून त्यांनी अद्याप त्या गोष्टीचं उद्घाटन केलं नाही त्या ब्रिजचं. परंतु मला त्यांना पुन्हा एकदा एक विनंती करायची आहे, एक विनंती वजा आपण याला वॉर्निंगसुद्धा समजू शकतो की जो नवीन पूल तिकडे निर्माण झाला आहे त्या पुलाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ह्यांचंच नाव देण्यात यावं. आम्हाला विरोध, कोणाचाही विरोध नाही आहे आम्हाला. आम्ही प्रत्येक महापुरुषांना, प्रत्येक हुतात्मांना आम्ही मनापासून मानतो, त्यांच्याबद्दल आमच्या मनामध्ये मान सन्मान हा सदैव राहील. परंतु त्या ब्रिजला जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जे ऐतिहासिक नातं आहे त्या ब्रिजसोबत आणि बदलापूरमधील बाबासाहेबांमार्फत बदलापूरला दिलेली ही जी अविस्मरणीय भेट आहे, वस्तू आहे, म्हणून त्या पुलाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचंच नाव देण्यात यावं ही मागणी आम्ही गेल्या अनेक वर्षांपासून करतोय. आणि यावेळी जसं आता निवडणुका जवळ आल्यात, कदाचित काही राजकारणी त्या पुलाचं सुद्धा राजकारण करण्याकरिता नवीन कोणतीही खेळी खेळू शकतात. त्यामुळे मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानणाऱ्या समस्त माझ्या बांधवांना एक कळकळीची विनंती करतोय की आपण कोणत्याही पक्षात असाल, आपली कोणतीही संघटना असेल, तर सर्व गोष्टी बाजूला सारून आपण सर्वांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे अनुयायी म्हणून आपण एकत्र आलं पाहिजे आणि प्रशासनामध्ये जाऊन आपण जाब विचारला पाहिजे की ऐतिहासिक नातं असताना सुद्धा आणि संपूर्ण बदलापूरकरांची ही इच्छा असताना की त्या पुलाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव देण्यात यावं, तरी सुद्धा पालिका प्रशासन अजून कोणत्याही प्रकारचं पाऊल का उचलत नाही आहे? पालिका प्रशासन का एवढे म्हणजे ढिल्लापणा करते, त्याचं उत्तर पालिका प्रशासनाने दिलं पाहिजे. आणि मी आपल्या सर्वांना विनंती करेल की लवकरच आपण सर्वजण एकत्रित येऊन पालिका प्रशासनाला एकत्रित जाऊन आपण सगळ्यांना जाब विचारूयात आणि त्यांचं उत्तर त्यांच्याकडून आपण नक्कीच घेऊयात. त्या अगोदर शेवटी मला आता पालिका प्रशासनाला एवढंच सांगायचं आहे की पुन्हा एकदा आम्ही आपली भेट गेल्यास नक्कीच येऊ, परंतु त्यावेळी मला आपल्याकडून उत्तर अपेक्षित आहे. आपल्याला जर ते नाव नसल द्यायचं तेही आपण स्पष्टपणे सांगा. त्यानंतरची जी आमची भूमिका असेल ती आमची भूमिका आम्ही समाज बांधवांना सोबत घेऊन ठामपणे पार पाडू. त्याच्यामुळे तुम्ही त्याची कोणतीही काळजी करू नका. परंतु आपला जो काही निर्णय असेल तो निर्णय आपण आम्हाला लवकरात लवकर पत्राद्वारे कळवा, हीच आपल्याला एक मी या व्हिडिओमार्फत विनंती करतो. जय भीम.